नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रुपेश पांडुरंग धुमाळ. आज मी तुम्हाला भूगोलाच्या बाबतीत माहिती घेऊन आलो. आता भूगोलाच्या बाबतीमध्ये कन्फ्युजन आपल्याला शिखरांमध्ये सुद्धा होतं. मी तुम्हाला आधीच सांगितलं की काही दिवस मी तुम्हाला शॉर्ट जे देणार आहे ते कन्फ्युजनच्या संदर्भातच देणार आहे. ज्याच्या ज्याच्यामध्ये ज्या ज्या मुद्द्यामध्ये तुम्हाला कन्फ्युजन निर्माण होतं त्याच कन्फ्युजनच्या संदर्भात मी तुम्हाला हे शॉर्ट देणार आहे आणि ते मुद्दे तुम्ही पॉईंट आउट करायचे तुमच्या डायरीमध्ये. ही डायरी मी तर बघणार नाही, पण तुम्ही बघा आणि त्याच पॉईंटमध्ये तुम्हाला प्रश्न हे प्रश्नपत्रिकेत सापडतील. आता भूगोलाचा अभ्यास करताना आपण काय करतो की नकाशांवर आपण ते पॉईंट आउट करतो. जसं आपण नकाशा समोर ठेवतो त्या नकाशामध्ये ते उतरवायचे असतात. आता उदाहरणार्थ महाराष्ट्राचा असो, भारताचा असो किंवा जगाचा असो, आता जवळजवळ महाराष्ट्राचे 8 नकाशे होतात, भारताचे 12 नकाशे होतात. अशा 20 नकाशांमध्ये जर तुम्ही एखादी माहिती भरली तर ती तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल. आज बघा, जसा शिखरांचा भाग अभ्यास करायला आणला आहे मी. शिखरांचा भाग म्हणजे काय, जगातलं सर्वात मोठं कोणतं, दक्षिणेकडचं कोणतं, पूर्वेकडचं कोणतं, पश्चिमेकडचं कोणतं, अशा प्रकारचे जे काही शिखरे आहेत भारतातली त्याच्या संदर्भात आज आपण अभ्यासणार आहोत. तर तो अभ्यास बघा आपण कशा प्रकारे आहे. आता जगातलं सर्वोच्च शिखर हे जर बघितलं तर ते तुम्हाला माहीतच आहे, माउंट एव्हरेस्ट. पण या माउंट एव्हरेस्टची एक माहिती लक्षात ठेवा की माउंट एव्हरेस्ट जी आपण बोलतो आता ते माउंट एव्हरेस्टच्या बाबतीत, तर त्याचं पूर्वीचं नाव काय होतं हे आपल्याला बऱ्याच जणांना माहीत नसतं. पण त्याचं पूर्वीचं नाव जे होतं ते peak 15 होतं. peak 15. जगातील दुसऱ्या क्रमांकाचं शिखर K2 अथवा गॉडविन ऑस्टिन. गॉडविन ऑस्टिन हे पाकव्याप्त असल्यामुळे आपण त्याच्यामध्ये हस्तक्षेप घेत नाही. बऱ्यापैकी आपल्याला हे महत्त्वाचं ठरतं. जगातील तिसऱ्या क्रमांकाचे शिखर हे कांचन गंगा म्हणून ओळखलं जातं, जे की भारतातलं सर्वात पहिलं म्हणजे मोठं शिखर म्हणून ओळखलं जातं. खऱ्या अर्थाने काही काही ठिकाणी नोंद आहे K2ची, पण आपण बऱ्यापैकी जर बघितलं तर कांचनगंगा उल्लेख आढळतोय. कुमाऊतील सर्वोच्च शिखर म्हणजे UK मधलं, UK म्हणजेच काय, उत्तराखंड, नंदा देवी. दक्षिण भारतातलं सर्वोच्च शिखर अन्नई मुडी. अन्नामलाई डोंगरावीच्या भागामध्ये अन्नईमुडी हे सर्वोच्च शिखर आढळताना दिसतं. निलगिरीतील सर्वोच्च शिखर, निलगिरी पर्वतरांग जी आहे त्याच्यातलं सर्वोच्च शिखर आपण बघितलं तर दोडा बेट्टा, याच्याच पायथ्याजवळ उदगमंडलामध्ये थंड हवेचं ठिकाण आहे. सह्याद्रीतलं सर्वोच्च शिखर हे तुम्हाला माहितीच पाहिजे, कळसुबाई. अरवली पर्वतरांगेतलं सर्वोच्च शिखर हा एक पार्ट आहे, ते आहे गुरु शिखर.
सातपुडा पर्वतरांगेतलं सर्वोच्च शिखर भारतातलं जे आपण बघतो धूपगड आणि महाराष्ट्रातलं आपण बघतो अस्तंबा. हे बघा, हे शिखर तुम्हाला जोड्या लावायला येतात. याच्यामध्ये आपल्याला निलगिरीतलं असो, दक्षिण भारतातलं असो, आता दक्षिण भारतातलं सर्वोच्च शिखर हेच आपलं पश्चिम घाटातलं शिखर म्हणून सुद्धा ओळखलं जातं. मग पश्चिम घाटातलं सर्वोच्च शिखर दक्षिणेकडचं कोणतं? तर अन्नईमुडी. दक्षिण भारतातलं सर्वोच्च शिखर कोणतं? अन्नईमुडी. निलगिरीतलं सर्वोच्च शिखर कोणतं? दोडाबेट्टा. पण सह्याद्री, सह्याद्री म्हणजे आपण वेस्टर्न घाट्स म्हणतो ना, तर सह्याद्रीतलं महाराष्ट्रातलं सर्वोच्च शिखर कोणतं आहे? तर कळसुबाई. आपल्याला हे लक्षात ठेवताना हे भाग लक्षात ठेवा, 1646 मीटर याची उंची आहे आणि याची चीनच्या काउंटिंगनुसार 8850 मीटर म्हणून ओळखली जाते. आधी जी होती ती 8848 मीटर होती. बघा, ही माहिती तुम्हाला नक्कीच येणाऱ्या एक्झामसाठी अत्यंत उपयुक्त ठरेल. या माहितीमध्ये तुम्हाला नक्कीच एखादा मुद्दा असा सापडेल की जे तुम्हाला येणाऱ्या एक्झाममध्ये एक तरी मार्क देऊन जाईल. बघा, आजचा व्हिडिओ कोणत्याही कारणास्तव आवडला असेल तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. लाईक करता करता शेअर करायलाही विसरू नका आणि शेअर करता करता सबस्क्राईब करायलाही विसरू नका. Thank you.